विकी दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा. विकी दादा, विकी दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा. दादा.
जिथे जिथे आर जे ऋषी शेलार जाणार तिथे तिथे. नमस्कार, मी आर जे ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. चर्चा तर होणारच मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. या कार्यक्रमाची प्रस्तुत करता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre आणि Nalanda English medium school Nimbodi. सोबतच जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबणाचा नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो एच डी ग्लोईंग त्वचा. चला, आज चर्चा तर होणारच चमू आलाय बाबर वस्ती या ठिकाणी. बघूयात येथील महिलांचं म्हणणं काय, कोणाची नेमकी श्रीगोंद्यात हवाय. काय नाव आहे ताई?
अनिता बाबर.
मोठ्यानी.
आणि
सासूबाई जेवायला देत नाहीत काय?
देतात ना.
मग आवाज का निघत नाही?
मग आता रानातून आले आणि दमले ना त्याच्यामुळं.
दमला, दिवसभर कामाला गेलता.
हम्म.
तुमचं मतदान कुणाला?
बबन दादांना.
बबन दादांना. बबन दादाचे चिरंजीव उभा आहेत, माहितीत का?
आहेत ना.
येते का निवडून?
येतील ना.
काय नाव आहे मावशी?
सुनीता बाबर.
सुनीता मावशी, लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हो, मिळाले.
मिळाले. मग तुमचं मतदान कोणाला?
विकी दादा पाचपुते.
विकी दादा पाचपुते. काय नाव आहे मावशी?
विद्या बाबर.
विद्या मावशी, काय करता तुम्ही? रानात जाता का काय?
कापूस इच्छितो.
कापूस वेचितात. आज किती किलो कापूस असला?
तीस किलो.
तीस किलो. मला सांगा आता तुमचं मतदान कुणाला करणार तुम्ही? कुणाचं पारड जड असणार आता, नागवडे की पाचपुते?
पाचपुते.
पाचपुते कशामुळं?
सगळी कामं केल्यात ना त्यांनी, त्याच्यामुळं.
सगळी कामं. काय नाव आहे मावशी?
सुशीला बाबर.
सुशीला मावशी, ढोल मिळतो का तुम्हाला का लाडके बहिणीचे पैसे?
नाही नाही, लाडक्या बहिणीचे पैसे पण माझं सुनांना मिळतात ना.
सुनांना मिळतात
सगळ्यांना. माझं वय झाल्यामुळे मी नाही केलं, पण सुनांना मिळतात ना.
हा, मग तुम्हाला डोल मिळत जाईल. मग मला एक सांगा.
दोन दोन मिळून द्या, दोन मिळून द्या.
हा
पण आजचा लाडकी बहीण आम्ही आत्ता झाली बरं का.
हा
पण आमचा बबन दादा आहे का, माझा मताला हक्क आलाय का, तसं आमचा बबन दादा भाऊ ये भाऊ हा.
हा, तसं बबन दादा भावे. आजी तुम्ही मला वाटतं माईक घेऊन आता तुम्ही अँकर होता काय ना आमच्या चॅनलचा?
घेऊन जाऊ उद्यापासून.
काय नाव आहे आजी?
तसं बबन दादा सांगणं बरं का.
हा.
मी काय म्हणते, आमचं जसं आयुष्य गेलं, आम्ही माझा मताला हक्क आला तसं आम्ही दादांच्याच माग.
हम्म. हम्म.
तसं आता आहे ना त्यांच्या मुलांनी सुद्धा आमच्या असं जसं आम्ही प्रेम टिकवलं का, त्यांचा शब्द टाकला की आम्ही उचलायचा, आमचा शब्द टाकला त्यांनी उचलायचा.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही आता मिरा अंतर दिलाच नाही. तसं मुलांनी सुद्धा त्यांच्या टिकावं आमच्या मुलांबरोबर.
निश्चितच निश्चितच होते. काय नाव आहे मावशी?
संगीता बाबर.
संगीता मावशी, लाडक्या बहिणीचे पैसे आले काय?
आले आले.
त्याच्यामुळेच गळा एवढा चमचम चमचम करतो
लाडक्या बहिणीमुळे.
लाडक्या बहिणीमुळे. मग तुमचं आता मतदान कोणाला, लाडक्या भावाला का कोणाला?
लाडक्या भावाला.
कोण?
विकी दादा.
विकी दादा पाचपुते.
हा.
काय नाव आहे मावशी?
प्रमिला बाबर.
प्रमिला ताई, तुमचं मतदान कुणाला?
विकीदादा पाचपुते यांना.
विकी दादा पाचपुतेंना कशासाठी?
त्यांनी तालुक्यासाठी चांगला विकास केला आहे त्यांच्या वडिलांनी, त्याच्यामुळे त्यांचा वारसा पुढे चालू ठेवणार आहे.
हम्म. नक्कीच विकी दादांचा वारसा पुढे चालू ठेवणार असं यांचं म्हणणं आहे. काय नाव आहे मावशी?
संगीता बाबर.
संगीता. संगीता मावशी, तुमचं मतदान कुणाला?
विकी दादाला.
कशासाठी विकी दादा लागतोय?
विकी दादा चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे.
हा.
बाकीचे माणसं काय दगड घालतात का डोक्यात?
नाही, दगड कशी घाली त्यांना? दादाने जी चांगलं काम केलं तीच पोरग करणार ना आता.
निश्चितच.
हा.
तुम्हाला वाटतं का तुमच्या श्रीगोंद्याला बागायती कुणी केलं?
अं, बबनराव.
बबनरावनी. काय ना- काय नाव आहे मावशी?
छाया.
छाया मावशी, तुमचं मतदान कुणाला?
विकी दादाला.
विकी दादाला कशासाठी?
चांगली कामं केल्याबद्दल.
चांगले काम केल्याबद्दल. काय नाव आहे मावशी?
आशा बाबर.
आशा ताई, तुमचं मतदान कुणाला?
विकी दादाला.
विकी दादाला कशासाठी?
विकी दादानी खूप त्यांच्या वडिलांनी आमच्या ह्याच्यासाठी कामं केले. तर
मावशी, तुम्हाला इष्टी मोफत झाली, कस काय वाटतंय?
<laughs> एस टी वाय चांगलं वाटतंय.
हा? हा? चांगलं वाटतंय. मुलींसाठी आता शिक्षण पण मोफत झालंय, कस काय वाटतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय. मग तुमचं मतदान कुणाला?
विकी दादा.
विकी दादा. काय नाव आहे मावशी?
पूनम बाबर.
पूनम मावशी, तुमचं मतदान कुणाला?
विकी दादा पाचपुते यांना.
विकी दादा पाचपुतेंना कशासाठी?
त्यांनी श्रीगोंदा तालुक्यासाठी परिक्रमा संकुला संस्था उभा केली.
हा.
त्या परिक्रमा संस्था
माईक माईक थोडा आ- माईकला हात लागला. हा.
परिक्रमा संस्था उभा केली. श्रीगोंदा तालुक्यासाठी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मदत केली होती. मध्यमवर्गीयांसाठी, त्यांच्या मुलांसाठी पुण्यातल्या संस्था इथं आणलेत.
हम्म.
त्यामुळे त्या विकीदादांना निवडून द्यावं लोकांनी. त्यांनी भरपूर योजनेतून श्रीगोंदा तालुक्यासाठी भरपूर मो- योजना काढल्यात. त्यांच्यातून त्या बराचसा विकास झालाय श्रीगोंदा तालुक्याचा. त्यामुळे त्यांना सगळ्या नागरिकांना विनंती की विकीदादांना त्यांनी निवडून द्यावे. परिक्रमाचा अर्थ होतो ही संस्था परिक्रमा मुलापासून बाळापासून मुलापर्यंत, मुलापासून म्हाताऱ्यांपर्यंत ही पूर्ण परिक्रमा आहे.
हम्म.
त्यामुळे त्या परिक्रमाचा अर्थ होतो की त्यांचा वारसा या वस्तीने, या बाबर मंडळांनी चालवलेला आहे. तो वास- वारसा असाच सरळ चालू ठेवावा आणि पूर्ण नागरिकांनी त्यांना मतदान करून निवडून द्यावा ही विनंती.
निश्चितच या ठिकाणी महिला मंडळाचा कल आपल्याला या ठिकाणी आमदार होण्यासाठी या ठिकाणी विक्रम पाचपुतेंकडे पाहायला मिळतोय. चर्चा तर होणारच मध्ये आपल्याशी पुढे संवाद साधण्यासाठी कोण आहे? काय नाव आहे मामा?
माझं नाव बाळासाहेब बाबर.
बाळासाहेब पाटील, तुमचं मतदान कुणाला?
अं, विकी दादा. तर विकी दादा असं आहे का ना, शहाऐंशी सालापासून आम्हाला लाईट नव्हती, रस्ता नव्हता, कॅनलला पाणी नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म.
पण दादा आमच्या वडिलांचं आयुष्य, आजोबाचं आयुष्य आणि आमचं निम आयुष्य, बबन दादा आम हीच आम्हाला पक्षात नाही, दादा हे पक्षात आम्हाला.
हा. हम्म. दादा हाच तुमचा पक्ष. काय नाव आहे बाबा?
अशोक बाबर.
अशोक बाबर पाटील, कुणाची हवा श्रीगोंद्यात?
विकी दादा.
कशासाठी विकी दादा लागतो?
अहो, प्रत्येक गावात सभा मंडप, प्रत्येक गावात सबस्टेशन, कॅनलचं पाणी, सगळी सुविधा बबन दादानी केलेली आहे.
येणार का बबन दादाचे चिरंजीव निवडून येणार का?
विकी दादा शंभर टक्के येणार.
बाबा, काय वाटतंय आता यांनी विकी विकी दादांचं नाव घेतलं, तुमचं मत कुणाला?
विकी दादा.
विकी दादाला. बरं, मला एक सांगा, मी तर या तालुक्यातलं पण नाहीये, पण अशी आख्यायिका आहे की विक्रमजींच्या किंवा बबन दादांच्या घरी गेल्यावरती कुणीच विनमुखी असं येत नाही, न जेवता कुणालाच पाठवत नाही, तर हे खरं आहे का?
ही खरं आहे, आम्ही खाल्लंय तिथं, आम्ही अजून खातोय आणि त्यांचं बंदच नाही खाणं.
हा,
आतापर्यंत रोज चालू आहे आम्हाला. आम्ही सगळ्या ह्याच्यात हात धुतल्यात.
सगळ्यात हात धुतलं, गंगा वाहती हात धुवून घ्यायचा.
गंगा हा धुतलाय.
काय नाव आहे मामा?
दत्तात्रय बाबर.
दत्तात्रय पाटील, तुमचं मत कुणाला?
विक्रमसिंह पाचपुतेंना,
विक्रम सिंह पाचपुतेंना. आता नागवडे आहेत उभा, त्यासोबतच जगताप पण आहेत, मग तुमचं मत नागवडे आणि जगताप किंवा शेलार सोडून पाचपुतेंकडेच कस काय?
कारण त्यांनी आता आम्हाला, आम्ही क- कांदे लावले होते, कांदे लावल्यानंतर आम्हाला पाण्याची टंचाई होती.
हम्म हम्म
त्यांना सांगितलं आम्हाला तातडीने पाणी द्या. पाणी दिल्यानंतर तुम्हाला सांगतो आमच्या वस्तीवरती आता तुम्हाला सांगतो कमीत कमी दोन कोटी रुपयाचा कांदा आमच्या वस्तीवरती विकला गेलेला आहे.
निश्चितच.
त्याच्यामुळं आम्ही विकी दादालाच मतदान करणार आहे.
काय नाव आहे बाबा?
विश्वनाथ मारुती मस्के.
विश्वनाथजी, तुमचं मतदान कुणाला?
विकी दादा.
विकी दादा. काय नाव आहे मामा?
अमोल बाबर.
अमोल, तुमचं मतदान कुणाला?
विकीदादा पाचपुते.
विकी दादा पाचपुतेंना कशासाठी?
विकासाचा त्यांच्याकडे भरपूर मोठा अजेंडा आहे आणि कामाच्या बाबतीत तुम्ही जसं आम्ही की काम करण्याची त्यांची पद्धत वेगळी आहे.
हम्म हम्म
ज्या पद्धतीने स्वर्गीय सदाशिव अण्णा पाचपुते काम करीत होते त्याच पद्धतीने त्यांचे बंधू प्रतापभाई आणि विकीदादा हे काम करतात.
हम्म निश्चितच. काय नाव आहे बाळा?
वैष्णव बाबर.
वैष्णव, तुला अजून मतदानाचा हक्क नसेल, पण तुझं मतदान कुणाला?
विकी दादाला.
विकी दादाला. काय नाव आहे?
सूरज बाबर.
सूरज, कुणाला तुझं मतदान?
विकी दादा पाचपुते.
तू काय करतोस?
मी फॅब्रिकेशनचं काम करतो, दुकान आहे.
फॅब्रिकेशनचं काम करतोस. विकी दादाला कशासाठी निवडून देणार?
सर्वसामान्य किरकोळ प्रश्नांना ही जाण ठेवणारे विकी दादा आहेत.
किरकोळ प्रश्नांना सर्वसामान्यांचा नेता म्हणून या ठिकाणी विक्रम पाचपुतेंना माझी पहिली पसंती. या ठिकाणी आताच आपण बघितलं की विक्रम पाचपुते सोडून या ठिकाणी हे जे काय गाव आहे हे गाव कोणाचंच नाव घेत नाहीत, एक मुखाने या ठिकाणी विक्रम पाचपुते या ठिकाणी चालणार असल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. यासह चर्चा तर होणारच मध्ये इथेच थांबतोय. पुन्हा जाता जाता एकदा सांगतोय, कार्यक्रमाची प्रस्तुत करता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre, त्यासोबतच Nalanda English medium school Nimboli. आणि हो, जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबणाचा नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो एच डी ग्लोईंग त्वचा. चला, याचबरोबर इथेच थांबतोय. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Bharat News Marathi H D, नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं टीव्ही चॅनेल.